रेल्वे कर्मचाऱ्यांच्या मुजोरपणाचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. सध्या अशाच एका रेल्वे कर्मचाऱ्याचा संतापजनक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, ज्यामध्ये तो ड्युटीवर असताना प्रवाशांकडे दुर्लक्ष करून आपल्याच माजात आरामात फोनमध्ये बोलताना दिसत आहे. दरम्यान या घटनेचा व्हिडिओ पाहून अनेकांनी प्रचंड संताप व्यक्त केलाय. कर्नाटकातील एका रेल्वे स्थानकातील तिकीट काउंटरवरील हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओत एका तिकीट काउंटर बाहेर प्रवाशांची मोठीच्या मोठी रांग लागलेली दिसत आहे. प्रवासी तासभर त्या रांगेत उभे आहेत, पण त्यावेळी ड्युटीवर असलेला तिकीट कर्मचारी मात्र रांगेकडे दुर्लक्ष करून आरामात खुर्चीवर बसून पाय पसरून मोबाईलवर कोणाशी तरी गप्पा मारतोय. अनेक प्रवासी त्याला जाब विचारतात, पण त्याने कोणालाही प्रतिसाद दिला नाही. या घटनेवरून प्रवासी प्रचंड भडकले. यावेळी प्रवाशांमधील कुणीतरी व्हिडिओ बनवून तो सोशल मीडियावर पोस्ट केलाय, जो व्हायरल होताच रेल्वे प्रवाशाने गंभीर दखल घेत संबंधित रेल्वे कर्मचाऱ्यावर तात्काळ कारवाई केली. व्हिडिओत पाहू शकता की तिकीट काउंटरवर बसलेला सी महेश नावाचा रेल्वे कर्मचारी पाय पसरून अगदी आरामात फोनवर बोलतोय. दुसरीकडे प्रवाशांची तिकिटासाठी मोठीच्या मोठी रांग आहे. अनेक प्रवासी तासभर त्या रांगेत उभे आहेत. यात काही वृद्ध प्रवाशांचाही समावेश आहे. काही प्रवाशांनी तिकीट देण्याची विनंती केली, पण त्या कर्मचाऱ्याने सरळ त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. एका वेळी एका प्रवाशाने थेट जाब विचारला, पण तो कर्मचारी सतत एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा असंच उत्तर देत राहिला. मात्र एक मिनिटाच्या नादात पंधरा मिनिटे गेले तरी कर्मचारी मात्र मोबाईलवर बोलतच होता.